बोरणे घाट ठोसेघर येथे सेल्फी काढताना दरीत पडलेल्या मुलीला छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमने काढले यशस्वीपणे जिवंत बाहेर. जखमी झालेल्या मुलीला केले उपचारार्थ दाखल. पर्यटन स्थळे बंद या जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाची युवक युवतींकडून पायमल्ली. सातारा जिल्ह्यातील बोरणे घाट ठोसेघर येथे सेल्फी काढताना एक युवती तब्बल शंभर ते एकशे पन्नास फूट खोल दरीत कोसळली. या घटनेची माहिती मिळताच छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचे चंद्रसेन पवार, आजाद खान, गणेश निपाणे, आदित्य पवार, प्रेरणा धाराशिवकर, पायल पवार यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत सदर मुलीला भर पावसात रेस्क्यू करून यशस्वीपणे जिवंत बाहेर काढले. या प्रसंगावरून सातारा जिल्ह्यातील पर्यटन स्थळे बंद असल्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाची युवक युवतींकडून पायमल्ली होताना दिसत आहे. या आदेशाचा भंग करून युवक युवती पर्यटनस्थळी घुसखोरी करताना पाहायला मिळत आहेत आणि सेल्फी काढण्याचे अनाठायी धाडस करून स्वतःचाच जीव धोक्यात घालताना पाहायला मिळत आहेत. छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमच्या कार्यकर्त्यांनी बाहेर काढलेल्या या जखमी मुलीला तात्काळ उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या यशस्वी रेस्क्यूबद्दल छत्रपती शिवेंद्रराजे टीमच्या सर्व कार्यकर्त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.